सरकार आपल्या शेतमालाला भाव देत नाही म्हणून तुम्ही तुमच्या पत्रकार गॅलरीतून थेट विधानसभाचं कामकाज सुरू असताना त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला, तो पूर्ण घटनाक्रम थोडक्यात सांगा.
ज्ञानेश्वर, असं आहे त्याच्यामध्ये की नुसतं शेतमालाचा भाव हाच विषय नव्हता. खरं म्हटलं म्हणजे नागपूरचं अधिवेशन हे केवळ विदर्भाच्या प्रश्नांसंदर्भामध्ये करायचं, कायदेशीर बंधनाने ते येतात. काही ते उपकार करत नाही सरकार नागपूरला येतं म्हणजे. आणि नागपूर अकोला करारानुसार त्यांना 6 आठवड्यासाठी तिथे येणं भाग आहे. किंवा जेवढं दिवसभर राज्यामध्ये ते अधिवेशन चाललं असेल मुंबईला, समजा 200 दिवस चाललं तर त्याच्या काय म्हणतो त्याला 1/3 वेळ, म्हणजे 200 दिवस असेल तर 60 दिवस त्यांनी तिथे यायला पाहिजे असं, किंवा 6 आठवडे, यापैकी जे जास्त असेल ते, तर त्या हिशोबाने तिथे येतं. मात्र काय झालेलं आहे की विदर्भाच्या प्रश्नांसाठी ते तिथे येतात आणि विदर्भाचे प्रश्न न सगळवता किंवा न हे करता सोडवता इतरच विषयावर हे सगळं करत राहतात. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं त्यामुळे मग मी माझा रोष तिथे व्यक्त केला. खरं म्हटलं म्हणजे त्या गॅलरीमधून पत्रकारांनी बोलू नये असे संकेत आहेत आणि पत्रकारही बिचारे बोलत नाही. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकजण तिथं जो येतो तो नॅचरली कुठल्या तरी पेपरच्या माध्यमातून तिथं येतो, म्हणजे नोकरपेशा असतो. त्याला असं वाटतं की बाबा मी इथं बोललो, माझ्या संपादकाला नाही आवडलं किंवा मालकाला नाही आवडलं, माझी नोकरी धोक्यात येईल, किंवा जर अटक बिटक झालो तर माझ्या करिअरवर ब्लॉट पडेल, मग मला दुसरीकडे नोकरी लाभणार नाही. तर त्याच्यामुळे तो बिचारा धडपडत असतो. पण मी जेव्हा हे पाहिलं की तिथं असं असं सगळं चालू आहे गेल्या 7-8 दिवसापासून, नुसतं टाइमपास चालू आहे, म्हणून जेव्हा मला म्हणजे हे दिसलं तसं, तर तिथं मी माझा मग आवाज मोठा केला, कारण मला तर काही कोणाची भीती नव्हती. म्हणून तो सगळा तिथं त्या दिवशी मला ते अशी भूमिका घ्यावी लागली. त्याच्यामध्ये माझा उद्देश फक्त तेवढाच होता की किमान पुढच्या वर्षी तरी ह्या लोकांनी त्या सगळ्या संदर्भामध्ये आपली धोरणं बदलावीत.
तुम्ही जे थोडक्यात आंदोलनच म्हणता येईल त्याला, त्याच्यानंतर त्याचे विधानसभेमध्ये काही पडसाद उमटले, सरकारकडनं काही प्रतिक्रिया आली?
असं आहे, त्याचं खरं म्हटलं म्हणजे सरकार आणि विरोधी पक्ष हे जे आहे ते हुशार आहेत तिथे. त्यांना माहिती आहे की मला जर अटक केली किंवा काय केलं तर त्याचे पडसाद उमटतील, त्यांनी जर ॲक्शन घेतली तर त्याचे रिॲक्शन येईल. हे एवढं समजण्या एवढे सध्याचे जे सत्ताधारी आहेत ते हुशार आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये माझ्यावर काही कारवाई वगैरे काही केली आतापर्यंत तरी केलेली नाही, पुढे काही करतील याच्याबद्दलही मला काही हे नाही आहे. परंतु बाकी सरकारने त्याची दखल घेऊन पुढच्या वर्षी तरी ते त्याच्या संदर्भामध्ये अधिवेशन घेताना त्याची तरतूद करतील. आणि विदर्भातले जे आमदार आहेत पर्टिक्युलरली, माझा रोष त्यांच्यावर आहे जास्त की त्यांनी त्याच्यामध्ये प्रश्न विचारलेले नाही आहेत. खरे दोषी आपल्या विदर्भातले आमदार आहेत. त्याच्यामुळे पुढच्या वर्षी किमान विदर्भातले आमदार त्या सगळ्या संदर्भामध्ये जागृत होऊन ते प्रश्न उचलतील अशी मी आशा करतो.